आपलं मंदिर हे सकारात्मक ऊर्जा व ईश्वरीय शक्तींचं केंद्र मानलं जातं. मग आपल्या घरातील मंदिरासाठी अशा कोणत्या दिशा आहेत ज्या शुभ आहेत, तसेच मंदिरामध्ये आपल्याला कोणत्या स्वरूपात देव ठेवायचे आहेत, त्यांचा आकार काय असावा व किती देव ठेवावे याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तसेच vastushastra मध्ये याविषयी काय नियम सांगितलेले आहेत याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. vastushastra मध्ये असं सांगितलेलं आहे की ईशान्याम देवतागृहम, आपल्या घरातील मंदिर ठेवण्यासाठी सर्वात उत्तम दिशा म्हणजे ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व, ज्याला नॉर्थ ईस्ट म्हटलं जातं, या ठिकाणी आपण आपलं पूजास्थान ठेवावं. जर आपल्याला उत्तर पूर्व दिशेला पूजास्थान बनवणं पॉसिबल नसेल तर त्याच्या व्यतिरिक्त आपण पूर्व किंवा उत्तर दिशेला देखील आपलं pujaghar बनवू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त ईस्ट ऑफ नॉर्थ ईस्ट किंवा नॉर्थ ऑफ नॉर्थ ईस्ट तसेच पश्चिम या दिशेला देखील आपण आपलं मंदिर ठेवू शकतो. पूजा करताना नेहमी आपला चेहरा हा पूर्व किंवा उत्तर दिशेला येईल याचं आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. घरातील मंदिर हे आपल्याला जास्त मोठं ठेवायचं नाही आहे. त्यावरती vastushastra मध्ये सांगितलेलं आहे, गेहे देवायतनम विपुलन कथमपि शयस्ते विबुधे. आपल्या घरातील आकार, आपल्या घराचा आकार त्यावरून आपल्या मंदिराचा आकार ठरवला जातो. त्यामुळे आपल्या घरातील मंदिर हे नेहमी लहान असावं. घरातील मंदिरामध्ये आपण फोटो ठेवावेत, मूर्ती ठेवाव्यात किंवा यंत्र ठेवावे किंवा कोणत्या स्वरूपात आपण पूजा करावी याविषयी शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे जाणून घेऊया. निष्कल सकल मिश्र लिंगम चेती त्रिधामतम, म्हणजेच आपण मूर्ती स्वरूपामध्ये, फोटो स्वरूपामध्ये किंवा यंत्र किंवा चिन्ह स्वरूपामध्ये आपण पूजा करू शकतो. त्याचबरोबर शास्त्रामध्ये हेही सांगितलेलं आहे की आपण मूर्ती जर आपण ठेवणार असाल तर किती मो मोठ्या मूर्त्या आपल्याला आपल्या मंदिरामध्ये स्थापन करायच्या आहेत. तर याविषयी शास्त्रात सांगितलेलं आहे, अंगुष्ठ पर्वदारंभ वितस्ती याव देवतु गृहेषु प्रतिमा पूजा नाधिका शयस्ते बुधे. अंगठ्यापेक्षा मोठ्या मूर्ती घरातील मंदिरात आपल्याला ठेवायच्या नाही आहेत. त्याचबरोबर vastushastra त आपल्याला हेही सांगितलेलं आहे की घरामध्ये, घरातील मंदिरामध्ये आपल्याला किती देवी देवतांच्या मूर्त्या ठेवायच्या आहेत. तर याविषयी शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, गृहे लिंगाद्वयम नार्चम गणेशत्रयमेवच शक्तित्रय तथा शंख मत्स्यादी दशकांकी. घरातील मंदिरामध्ये कधीही आपल्याला दोन शिवलिंग, तीन गणपती, तीन देवींच्या मूर्ती, दोन शंख, दोन शालिग्राम, दोन गोमती चक्र, दोन सूर्यमूर्ती ठेवायच्या नाही आहेत.
शक्यतो आपल्या घरातील मंदिरामध्ये आपल्याला एका देवाची एकच मूर्ती ठेवायची आहे. तर हे काही नियम vastushastra मध्ये सांगितलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मंदिर कधीही टॉयलेट बाथरूमच्या भिंतीला लागून आपल्याला ठेवायचं नाही आहे. तसेच जिन्याच्या खाली देखील मंदिर बनवायचं नाही आहे. मंदिराच्या आजूबाजूचा तसेच मंदिराची जागा ही नेहमी स्वच्छ व नीटनेटकी ठेवायची आहे. त्याचबरोबर मंदिरात आपल्याला कधी आपल्या पूर्वजांचे फोटो ठेवायचे नाही आहेत, त्यांची पूजा नाही करायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.